ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. भारत मोझांबिकला 10 Diesel_Electric_Locomotives निर्यात करणार. हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली नाही, मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचं वक्तव्य. मराठी भाषेला कुणाचाही विरोध नाही, मंत्री Gulabrao_Patil यांचं वक्तव्य. आणि राज्यात CM_Shri_Adarsh_School_Scheme राबवणार, शिक्षण मंत्री Dada_Bhuse यांचं वक्तव्य. नमस्कार, ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारत मोझांबिकला 10 Diesel_Electric_Locomotives अर्थात रेल्वे इंजिनं निर्यात करणार आहे. 3300 अश्वशक्तीची ही प्रगत इंजिनं बनारस लोकोमोटिव्ह वर्क्स या कंपनीनं विकसित केली आहेत. ती अत्याधुनिक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची असून त्या चालकासाठी कलात्मक केबिन, शौचालय आणि फ्रीज अशा अनेक विशेष सुविधा उपलब्ध आहेत. रेल्वे मंडळाच्या माहिती आणि प्रसिद्धी विभागाचे कार्यकारी संचालक दिलीप कुमार यांनी ही माहिती दिली आहे. प्रधानमंत्र्यांनी आणलेल्या नवीन शैक्षणिक धोरणात स्थानिक भाषा कंपल्सरी ठेवायची, बाकी भाषा पर्यायी ठेवाव्यात असे ठरवण्यात आलंय. त्यानुसार हिंदी, इंग्रजी पर्यायी भाषा असून महाराष्ट्रात मराठीची सक्ती असल्याचं मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. महायुतीचे सरकार मुंबईपासून ते विदर्भाच्या टोकापर्यंतच्या विकासाचा विचार करतंय. कोण किती एकत्र येतं, कोण कोणासोबत जातं यापेक्षा विकासाला महत्त्व देणारं आमचं सरकार असल्याचं मंत्री बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मी वारंवार कालही सांगितलं, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सर्व कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाने सांगितलं, कुठलेही हिंदी भाषा ही कंपल्सरी केली नाही, मराठी भाषाच कंपल्सरी केलेली आहे. ऑप्शनल भाषा म्हणजे आपल्या मुलांना समजा भारतामध्ये फिरायचं असेल तर हिंदी आली पाहिजे, हिंदीत बोलता आलं पाहिजे. जगामध्ये जायचं असेल, अमेरिकेत जायचं असेल तर इंग्रजी आली पाहिजे. ऑप्शनल भाषा असल्या पाहिजे. आणि जी नवीन शिक्षा नीती माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने दिली आहे त्यामध्ये हेच म्हटलं आहे, आपली आपली राज्यातली भाषा ही कंपल्सरी ठेवायची आणि बाकी भाषा मात्र ऑप्शनल असल्या पाहिजे. हिंदी ऑप्शनल आहे, इंग्रजी ऑप्शनल आहे, पण त्या ठिकाणी मराठी कंपल्सरी आहे.
रांजणगाव येथील सरपंच.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू मोर्चा काढणार आहेत. मात्र मराठी भाषेबाबत एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका आधीच स्पष्ट केली असून मराठीला कोणाचाही विरोध नाही. शालेय मंत्री Dada_Bhuse राज ठाकरेंना भेटायला गेले होते, मात्र त्याबाबतचा तपशील अजूनपर्यंत आलेला नसल्याचं मंत्री Gulabrao_Patil यांनी सांगितलंय.
7 तारखेला राज ठाकरेंचा मोर्चा निघणार आहे मुंबईत.
हे निश्चितपणाने मराठीच्या बाबतीमध्ये कोणाचाच विरोध असण्याचं कारण राहू शकत नाही आणि याची भूमिका शिंदे साहेबांनी पहिले स्पष्ट केलेली.
हो. जर तो मोर्चाच्या आधी जर सरकारने जर भूमिका मान्य केली तर तो मोर्चा मागे पुढे.
आणि आजच दादा भुसेशी त्यांना भेटायला गेले होते, पण बाकीचा तपशील अजून काय आलेला नाही.
हो, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना आवाहन केलंय की मोर्चामध्ये आमच्या एकच एकच मोर्चा काढावा, दोन मोर्चे काढायपेक्षा. काय वाटतं, दोघं एकत्र येतील?
त्यांचा विषय आहे,
हो, सर्व पक्षांना त्यांनी आवाहन केलं की मराठी भाषेसाठी एकत्र यावं.
सगळे एकत्रच आहे. मराठी भाषेचा विरोध कोणी केला आहे? कोणीच केलेला नाही आहे.
तो अजित पवार यांच्या खात्याने आणि का एकनाथ शिंदेच्या खात्याची स्वतंत्रपणे पडताळणी केलेली आहे
मला माहित नाही,
MRDCच्या.
माहित MSRDC.
PM Shri शाळा योजनेच्या धर्तीवर राज्यात CM_Shri_Adarsh_शाळा योजना राबवली जाणार आहे. 5000 शाळा आदर्श शाळा म्हणून तर 10,000 शाळांमध्ये एक आदर्श वर्ग तयार केला जाणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री Dada_Bhuse यांनी दिली आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या डॉक्टर रॅफिक झकेरिया कॅम्पस आयोजित राज्यस्तरीय कार्यशाळेत मंत्री भुसे बोलत होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बांगलादेशची बॉर्डर बंद झाल्याने कांद्याची निर्यात ठप्प झाली असून या परिस्थितीचा परिणाम कांद्यांच्या भावावर होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. यावर आमदार Chhagan_Bhujbal यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून केंद्रातील अधिकारी आणि मंत्र्यांना याबाबत विचारणा करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या अध्यक्ष होत्या त्या भारतामध्ये सध्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध तिथे सगळं वातावरण आहे. त्यामुळे थोडंसं भारताच्या विरुद्ध सुद्धा वातावरण असल्यासारखं वाटतंय. त्यामुळे ज्या द्राक्ष आहेत, कांदा आहे, हे सगळं आपल्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बंद झालेलं आहे. पण मी या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि केंद्रातील अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये काय करता येईल याच्यावर विचार करायला सांगू, ॲक्शन घ्यायला सांगू.
जालन्यात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या उपस्थितीत खत टंचाई आढावा बैठक पार पडली आहे. सध्या जालना जिल्ह्यात युरिया आणि डीएपी खताची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असून याबाबतचा आढावा घेण्यासाठी खासदार काळे यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी कृषी विभागाकडून खत टंचाई बाबतचा आढावा घेत 8 दिवसात जिल्ह्यातील युरिया आणि डीएपी खताची टंचाई दूर करा अशा सूचना काळे यांनी अधिकाऱ्यांना केल्यात.
आजच्या मितीला अजूनही आमच्याकडे युरिया आणि DAP खताचा तुटवडा आहे आणि ज्या खताच्या किमती 1800 रुपयाच्या वर आहे ते मात्र उपलब्ध, मुबलक उपलब्ध आहे. ही खरी वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भात कृषी अधिकारी, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी आणि तालुक्याचे कृषी अधिकारी यांच्याबरोबरच खताचे डीलर, डिस्ट्रीब्युटर आणि खताच्या कंपन्याचे प्रतिनिधी आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, मग शेतकरी संघटनेचे काळेसाहेब होते किंवा बाकी आमच्यासोबत बरेच पंचायत समिती सदस्य, अध्यक्ष जिल्ह्याचे, तालुक्याचे, अशी सगळी मंडळी आम्ही आज त्या सर्वांच्या समक्ष कृषी अधिकारी आणि DDO जिल्हा परिषद यांच्याकडनं सगळा डाटा जेव्हा उपलब्ध झाला तेव्हा हे सिद्ध झालं की आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आजही DAP आणि युरियाच्या खताचा तुटवडा आहे. आणि म्हणून आम्ही आज त्यांना सगळ्यांना सूचना दिल्या की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत आपल्या शेतकऱ्यांच्या खताच्या संदर्भात ही परिस्थिती त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत छत्री या निशाणीवर शिक्का मारून शेतकरी सहकार विकास पॅनलच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी केलंय. तालुक्यातील सहकार क्षेत्राच्या विकासासाठी सहकार विकास पॅनलच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांनी तालुक्यातील सावळदबारा, जामठी, फरदापूर, हनुमंतखेडा येथे मतदारांच्या भेटी घेत विकास पॅनलच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
वेळेस एकत्रित येण्यामध्ये इथं कोणताही पक्ष नाही, किंवा जात पात धर्म याच्या पुढे जाऊन आपण ही निवडणूक लढू लागलो. आणि ह्या निवडणुकी लढण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच आहे का हा जो खरेदी विक्री संघ आहे भविष्यामध्ये चांगला राहो.
रायगडात पुन्हा एकदा Operation_Tigerचा प्रभाव दिसून आलाय. महाड तालुक्यातील मोहपरे गावातील 800 ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून हा रायगड जिल्ह्यातील आजवरचा सर्वात मोठा पक्षप्रवेश मानला जातोय. शिंदे सेनेचे जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी ठाकरे गटाचं मोहपरे गावच फोडल्याने महायुतीकडून मोर्चे बांधणीला वेग आला असल्याचं स्पष्ट होतंय.
की माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात मोठा प्रवेश जर आज कुठला असेल तर तो आजच्या भोपरे गावाचा आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. आज आमची ज्ञानेश्वरवाडीची मंडळी तुम्हाला तर सगळ्यांना कल्पना होती, ही सगळी पूर्वीची आमच्याबरोबर ठाम असणारी मंडळी, आमचे लक्ष्मण पाटील ही सगळी मंडळी. परंतु मधल्या काळामध्ये ज्यावेळेला शिवसेना संघटनेचे दोन भाग झाले, आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर गेलो आणि लक्ष्मण पाटील आणि त्यांची काही मंडळी ही त्याच उद्धव साहेबांबरोबर थांबली. हरकत नाही आहे, आम्ही पण जे केलं ते चुकीचं नव्हतं. आम्ही शिवसेना सोडली नव्हती, आम्ही धनुष्यबाण टाकला नाही आहे, आम्ही वाघाचं चिन्ह टाकलं नाही आहे, आम्ही बाळासाहेबांना टाकलं नाही आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रात नव्हे तर परराज्यातूनही लाखो भाविक येतात. मात्र गेल्या काही दिवसापासून आषाढीच्या पार्श्वभूमीवर VIP दर्शन बंद असताना मंदिर समितीचे काही अधिकारी ठराविक लोकांना VIP दर्शन करू देत आहेत. हे VIP दर्शन बंद झालं नाही तर आत्मदहन करणार असल्याचा इशारा Durgatai_Mane यांनी माध्यमांद्वारे दिलाय. त्यांनी यावेळी पुराव्यासहित VIP दर्शन सुरू असल्याचं निदर्शनास आणून दिलं.
18 पगड जाती घेऊन चालणारी मी एक रणरागिणी आहे. तर माझी सर्व समाजाला आणि संघटना पक्ष असं सगळ्यांना एक विनंती आहे, VIP दर्शन शासनाने अधिकारी देऊन की VIP दर्शन बंद आहे, मग ते कागदावरच राहिलं का? तर मी इथं आल्यापासून VIP दर्शन हे चालू आहे. तुकाराम भवन येथून VIP दर्शन चालू आहे. सोत्रे साहेब आणि गहिनाथ हंशेकर महाराज या दोनच्या फोनवर VIP दर्शन चालू आहे. काही व्हिडिओ आणि काही रेकॉर्ड माझ्याकडे आहेत आणि माझ्याकडे प्रूफ असल्याशिवाय मी मैदानात उतरत नाही. माझ्याकडे पुरेपूर प्रूफ आहेत आणि इथं अन्याय होतो. आणि हे बघा, शासनाचा पत्र आहे, हे लोक उपाध्यक्ष या लोकांना VIP दर्शनाचं पत्र आहे, नीट बघून घ्या.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात गरोदर मातेच्या डॉपलर टेस्टसाठी जेलीऐवजी फिनाईल वापरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जालन्याच्या भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात हा संतापजनक प्रकार घडलाय. प्रसूतीपूर्वी पोटातील बाळाच्या हृदयाचे ठोके ऐकण्यासाठी डोपलर टेस्ट केली जात होती. यावेळी डोपलर टेस्ट करताना नर्सने जेलीऐवजी फिनाईल महिलेच्या पोटाला लावल्याने महिलेच्या पोटाला गंभीर भाजलं गेलं. दरम्यान या घटनेनंतर या मातेने एका गोंडस बाळाला जन्म दिला असून बाळ सुखरूप आहे. याबाबत कारवाईचे निर्देश दिल्याचं जिल्हा शल्य चिकित्सकांनी सांगितलंय.
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या त्या. भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत.
विविधतेने नटलेल्या जगाच्या मुळाशी एकच तत्व आहे आणि ते म्हणजे आपलेपणा. हा आपलेपणाचा भाव समाजाचा स्थायी भाव असतो. त्याच भावनेतून सर्वांना जोडणे हेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य आहे, असं मत सरसंघ संचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी पुण्यात व्यक्त केलंय. दर्शन योगेश्वराचे या आयुर्वेद भास्कर दादा वैद्य खडीवाले यांच्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन भागवत यांच्या हस्ते झालं.
संघाचं जर वर्णन करायचं असेल एका शब्दात तर आपलेपणा हा शब्द आहे. कारण संघ करतो काय करतो, हिंदू संघटन करतो म्हणजे हा आपलेपणा वाळत चाललेला आहे, तो पुन्हा त्याला त्यांनी ओलावा धरावा असं काही करायचं, कारण सगळं जग त्याच्यावर चालतं.
आषाढी वारीनिमित्त शेगाव येथून श्री गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली असून 2 जून रोजी निघालेल्या या पवित्र दिंडीचे आज श्री क्षेत्र Tuljapur येथे भव्य स्वागत करण्यात आलं. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीने व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी पारंपरिक पद्धतीने पालखीचं स्वागत केलं. यावेळी मंदिर संस्थानच्या वतीने दिंडीतील सर्व वारकऱ्यांसाठी एक वेळच्या जेवणाचा शिधा प्रदान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यंदाही भक्तिभावाने जपली गेली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे, बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.